शस्त्र परवाना देताना कुठल्याही मंत्र्याचा हस्तक्षेप नसतो. आयुक्त आणि कलेक्टर कार्यालयामधून शस्त्र परवाना दिला जातो. संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. गडचिरोलीमध्ये महायुतीच्या नेत्यांमध्ये वाद. तीनशे एकवीस गावांमध्ये कुणाचाही हस्तक्षेप चालणार नाही. सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्तक्षेपामुळे धर्मराव बाबा आत्राम संतापले. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये सुनावणी. आरोपी वाल्मिक कराडच्या संपत्ती जप्तीच्या अर्जावर निर्णय होण्याची शक्यता. पुण्यामधल्या कोंढव्यात रात्रीपासून एटीएस सर्च ऑपरेशन. जवळपास साडेतीनशे पुणे पोलीस आणि एटीएसचे कर्मचारी तैनात. काही संशयित ताबी ताब्यात घेतल्याची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान स्टारमर यांच्यात राजभवनात भेट. गुंतवणूक आणि इतर मुद्द्यांवर झाली सविस्तर चर्चा. लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटींचा निधी वळवला तर सामाजिक न्याय विभागाअंतर्गत लाभ घेणाऱ्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. कोल्हापुरात उद्योगपतीवर आयकर विभागाचा छापा. काल सकाळपासून घरातील कागदपत्रांची पडताळणी सुरू. उद्योगपतीच्या सळई उत्पादनाच्या कारखान्यावर सुद्धा छापे. पुणे पोलिसांचा विरोध डावलून मंत्री योगेश कदम यांच्या शिफारसीनुसार सचिन घायवळला मिळाला शस्त्र परवाना. यामुळे योगेश कदमांच्या राजीनाम्याची होतीये मागणी. सुनावणीच्या दिवसापर्यंत घायवळ विरोधात गुन्हे प्रलंबित नव्हते. कागदपत्र आणि न्यायालयाच्या निर्दोष मुक्ततेच्या आदेशानुसार शस्त्र परवाना. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची एक्सपोर्ट्स. वीज कर्मचारी तीन दिवसांच्या संपावर. दोनशे कोटींहून जास्त खर्चाचे प्रकल्प खासगी संस्थांना देण्यास विरोध. खासगीकरण महावितरण महापारेषणचे कर्मचारी संपावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान आज संयुक्त निवेदन प्रसिद्ध करणार. दोन्ही प्रमुखांच्या भेटीमध्ये संरक्षण तंत्रज्ञान क्षेत्रामधील महत्त्वपूर्ण करार मार्गी लागण्याची शक्यता.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.